नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओच्यामध्ये बरंच गॅप गेलेला आहे, कारण थोडीशी तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे जरा व्हिडिओ केले नाही. तर आता पुन्हा व्हिडिओला मी करत आहे सुरुवात. तर उद्या आहे हरतालिका आणि परवा आहे गणपती बाप्पाचे आगमन. तर आता गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सर्व घरामध्ये सुरू आहे. तर आम्हीही केलेली आहे गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी. तर आज घरातली साफसफाई करायची आहे. तर ज्योती करत आहे हॉल साफ. तोपर्यंत म्हटलं चला आपलं आता किचनकडं जरासं वळावं. आणि भांडे पडलेले होते काही, तर भांडे घासून घेतले. तर किचन आता स्वच्छ करणार आहे आणि पूर्ण असं घरही स्वच्छ करणार आहे. तर आपल्याला सुंदर असं गणपती बाप्पाचं डेकोरेशनही करायचंच आहे. तर खूप असा आनंद वाटतो नाही का, गणपती बाप्पाचे आगमन झाले की घरात एकदम मस्त चैतन्य येतं. आणि रोज सकाळ संध्याकाळ गणपती बाप्पाची आरती, मोदक, खिरापत, मुलांचा गाजावाजा, खूप सुंदर असे दिवस असतात दहा दिवस गणपती बाप्पांचे. आणि त्याच्यामध्येच पहिल्या दिवशी हरतालिका असते आणि तिसऱ्या दिवशी गौरी बसतात. तर गौरींचंही खूप सुंदर असा सण आपल्या महाराष्ट्रामध्ये असतो. तर आमच्या भागामध्येही काही काही ठिकाणी गौरी बसणार आहेत. तर आमच्या शेजारी गौरी बसणार आहेत. तर आम्ही त्या गौरींसाठी साड्या देणार आहोत. तर तेही तुम्हाला मी दाखवणार आहे गौरी बसायच्या दिवशी. तर त्या गौरी बसायलाही आम्ही सासूसून जाणार आहोत. तर आता सर्व साफ करून घेतलंय, माठही छान असं धुवून घेतला आणि माठ थोडासा पाझरतो त्यामुळं थोडंसं त्याला प्लॅस्टिकचा कपडा लावून घेतला. आणि आता गॅस पुसून आणि व्यवस्थित असं किचन साफ करणार आहे. तर आता सर्वांचीच धांदल सुरू आहे. गणपती बाप्पा झाल्यानंतर पितृपाठ असतो आणि आपलं किचन आपलं किचन एकदम स्वच्छ सुंदर असलं ना, कारण काय होतं आपण कधी कधी नॉनव्हेजही बनवतो. तर आता गणपती बाप्पांसाठी आपल्याला मोदक बनवायचे आहेत, आपल्या किचनमध्ये खिरापत बनवायचे आहे, खूप सुंदर सुंदर खाऊ बनवायचा आहे, लाडू बनवायचे आहेत. तर किचन अशा पद्धतीने छान सुंदर स्वच्छ करून घेतलं ना म्हणजे मग काहीच टेन्शन राहत नाही. तर आता इथं मी ना मस्त असं किचन साफ करून घेतलंय. महाराष्ट्रामध्ये काय होतं, श्रावण महिन्यापासून सणांची रेलचेल सुरू सुरू होत असते. तर श्रावण सुरू झाला ना की लगेच पहिल्या पाच दिवसांनीच पंचमी येते, त्यानंतर रक्षाबंधन येतं, त्यानंतर बैलपोळा येतो आणि सोमवार किंवा शनिवार हे श्रावण महिन्यात आपण मुख्य मानले जातात. आणि श्रावण संपल्यानंतर जेव्हा भाद्रपद सुरू होतं तर भाद्रपद महिन्यामध्ये गणपती बाप्पांचे आगमन होते, गौरींचे आगमन होते. तर अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये सहा महिने सरा सणांची रेलचेल सुरू असते. तर अशा पद्धतीने मी आता किचन एकदम स्वच्छ असं करून घेतलं आहे. आणि चला आता सर्व घरही आपण आज स्वच्छ करणार आहोत आणि आप गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सुंदर अशी करणार आहोत. तर चला तर मग तुम्ही ही छान अशी गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी करा आणि कमेंटमध्ये सुंदर सुंदर असं आपल्याला कमेंट द्या.
काय
पाण्याची घ्यायची. तर भाद्रपद महिन्यामध्ये खूप असं ऊन असतं, तर खूप असं ऊन पडलेलं आहे आणि सर्व आपलं परसबागेतले जे झाडं आहेत ते आता सुकायला लागलेत. तर म्हटलं चला आता परसबागेतल्या झाडांना पाणी देऊन घेऊ. तर इथं नळी पण निघत होती, तर आता नळी एकदम पॅक करावं लागेल. तर परसबागेतल्या झाडांना पोटभर असं पाणी वेल किती सुंदर अशी आलेली आहे पहा आपल्या परसबागेमध्ये. तर आता हे फुलं आहे ना मी तोडून घेते आणि दुसरे दुसरे फुलंही छान असे मी तोडून घेते आता हे. तर इथं ही आपल्या परसबागेमध्ये आहे ना सुंदर अशी ही जास्वंद आहे पिवळ्या रंगाची. तर ही ही देवपूजेसाठी मी आता तोडून घेते मस्त. तर आपल्या जास्वंदाला खूप सुंदर सुंदर असे फुलं आलेत. तर माझ्याकडे बर परसबागेमध्ये आहे ना चार पाच रंगाच्या जास्वंद आहेत. तर वरच्या गॅलरीमध्ये मी दोन रंगाच्या जास्वंद लावलेले आहेत. तर एक आहे गुलाबी रंगाची आणि एक आहे केसरी रंगाची आणि ही पिवळ्या रंगाची जास्वंद आणि खूप सुंदर अशा लाल छटा आहेत यामध्ये.
बंद करू.
ही तुळस पण मी विष्णूला वाहण्यासाठी घेत असते देवपूजेला. तर इथं मस्त अशी तुळस आलेली आहे परसातल्या. या तुळशी विष्णूला वाहण्यासाठी मी घेत असते.
पॉकेट
लांबून घ्या,
पॉकेटमध्ये पॉकेटमध्ये खजिनदाराकडे खजिनदाराकडे छोट्याकडे हा कुठे आहे?
वडू नका ना ते, वडू नका ना.
त्याच्याकडे पाहिजे डावरमध्ये नाही दाखव दाखव मला.
तुम्ही बोलतच खुशाल.
किती झालं? गाणं टाकायचं दाखव. हा हा ना मीच म्हणले त्याला दाखव. खजिनदार आहे म्हणजे हे नाही कोणाला पण दाखवायचे नाही असं. दाखव त्याला, त्याच्या हातात दे.
चला आता छान अशी तिथं फुलं तोडू आपण. किती छान फुलं आले बघ ना त्या जास्वंदीला, ते पण तोडते आता देवपूजेला.
दुसरं दोन घेतले.
तर पोरांची ही राजलक्ष्मी ऋग्वेद ऋषांची ही गणपती बसायची तयारी सुरू झालेली आहे आणि आमच्या परिसरामध्ये वर्गणी गोळा करायचं काम त्यांचं सुरू झालं आहे. तर ऋषांक खजिनदार आहे आणि राजलक्ष्मी सर्व व्यवस्था बघणार आहे, असं त्यांचं प्लॅनिंग सुरू आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये आपल्या ऐकलेच असेल, तर त्यांचं प्लॅन सुरू आहे आणि माझा व्हिडिओ घेता घेताही त्यांचं प्लॅनिंग सुरू होतं. तर आता छान असे फुलं उमललेले आहेत. जसं जसं गणपती बाप्पांचं आगमन जवळ येतं तसं तसं जास्वंदाची सर्व प्रकारची फुलं मस्त असे उमलतात. तर आपल्या परसबागेमध्ये आहे ना खूप रंगाची फुलं आहेत जास्वंदाची. तर ग गणपती बाप्पांसाठी खूप असं आपण डेकोरेशन सुंदर करणार आहोत. तर तुमच्याकडे पण किती रंगाचे जास्वंदाचे फुलं आहेत हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर जास्वंदामध्ये खूप असे प्रकार आहेत, खूप छान छान रंगांचे जास्वंद आहेत, खूप प्रकारचे फुलं आहेत. तर बाप्पाच्या डेकोरेशनसाठी आहे ना मी अशा पद्धतीने हे इंडोर प्लॅन्ट तयार करणार आहे. तर इथं स्नेक प्लॅन्ट आहे आणि इथं माझ्याकडे एक बरणीही आहे. तर मी छान छान असे इंडोर प्लॅन्ट तयार करणार आहे, मनी प्लॅन्ट तयार करणार आहे. तर आपल्याकडं एक इंडोर प्लॅन्ट आहे, तर त्याचं नाव मला माहीत नाही. तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवते मी काय काय इंडोर प्लॅन्ट तयार केलेत. तर चला तर मैत्रिणींनो, आज व्हिडिओचा इथंच एंड करते, कारण साफसफाई करायची आहे घरामध्ये, तर खूपच असं काम आहे. तर चला आता करूया घराची स्वच्छता.